नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी सर्वात मोठी बातमी जाणून घेत सविस्तर अपडेट. विधानसभेतील पराभवानंतर ठाकरे गटाने आता पालिका निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. पालिका निवडणुकीसाठी आतापासूनच तयारीला लागा, हिंदुत्वाचा मुद्दा जनतेत पोहोचवा, तळागाळात जाऊन काम करा असे आवाहन देखील उद्धव ठाकरेंनी माजी नगरसेवकांना तसेच नगरसेवकांना केले आहे. यावेळी मुंबई पालिका निवडणूक ठाकरे गटाने स्वबळावर लढवावी अशी मागणी माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. आता यावर ठाकरे गट काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. विधानसभेत पराभव झाल्यानंतर ठाकरे गट आता पुन्हा आक्रमक पाहायला मिळत आहे आणि हिंदुत्वाचा प्रचार करण्यासाठी तुम्ही जनतेत तळागाळात जा अशा प्रकारचा नारा त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, यामुळे ठाकरे गटात परत एकदा जोमात परत एकदा कमबॅक होईल का? कमेंट करा आणि त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवली पाहिजे का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.